gadgenagar radhanagar परिसरात प्रगती महाविद्यालयाच्या खुल्या जागेत बगीचा विकसित करण्याचा मानस आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केला होता. याकरिता निधी उपलब्ध करून सुद्धा याच प्रभागाचे माजी नगरसेवक balubhuyar यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र अनेक दिवसानंतर उच्च न्यायालयाने आता आमदार सुलभा खोडके यांच्या बाजूने निर्णय घेत दिल्याने आता येथील विकसित कामाला गती येणार आहे.
gadgenagar radhanagar स्थित प्रगती विद्यालयाच्या खुल्या मैदानावर बगीचा विकसित करून या ठिकाणी स्थानिक परिसरवासी महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगल्या सुविधा निर्माण करण्याचा मानस आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केला होता. त्याकरिता त्यांनी निधी सुद्धा उपलब्ध करून दिला. परंतु या विकास कामाच्या विरोधात माजी नगरसेवक balubhuyar यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केल्याने अनेक दिवस प्रकरणावर न्यायालयात सुनावणी झाली. या ठिकाणी बगीचा विकसित करण्याला घेऊन मोठा अडथळा निर्माण झाला होता. सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असताना अखेर सोमवारी पाच ऑगस्टला उच्च न्यायालय न्यायाधीश सांबरे यांनी मंत्री महानगरपालिकेच्या बाजूने निकाल देऊन आमदार सुलभा संजय खोडके यांच्या विकास निधीतून सुचविलेल्या कामांना मान्यता दिली आहे. त्यामुळे आता आमदार सुलभा खोडके यांच्या विकास निधीतून प्रगती विद्यालयाच्या मैदानात बगीचा, वॉकिंग ट्रॅक, फाउंटेन यासह लहान मुलांना खेळणी उभारणे आदींची लवकरच पूर्तता होण्याचा मार्ग अधिक प्रशस्त झाला आहे.